संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या 9 डिसेंबर रोजी झालेली आहे, त्याच्या संदर्भात मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला काही सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये सर्व घटनाक्रम मी पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगणार आहे आणि याच्यात कसे कसे पोलीस यंत्रणेचं काय काय चाललेलं आहे, जेवढी मला माहिती मिळाली किंवा पोलीस यंत्रणा काय करते त्याच्या अनुषंगानुसार. पहिली घटना महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला किंवा सर्वांना असं वाटतंय की 9 डिसेंबर रोजी घडली, पण याची सुरुवात कुठं झाली असेल तर 28 मे 2024 रोजी झाली. 28 मे 2024 रोजी एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे 28ला खंडणी मागितली आणि 29ला गुन्हा दाखल झाला केजला. रमेश घुले व अनवळखी एक, हा रमेश हा झालेला गुन्हा, हा झालेला FIR. Ramesh Ghule व अनवळखी एक असा आवाडा कंपनीचा जो सुनील केंदू शिंदे वय 42 याने कंप्लेंट दिली. 28/5ला कंप्लेंट दिल्याच्या नंतर रमेश घुलेला अटक झाली, जामीन झाली, पण अनवळखी कोण आहे ही आणखीही पोलिसांनी हुडकलेला नाही किंवा त्याच्यावर काही पोलीस बोलत नाहीये. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की यांना कुणीतरी सांगितलं आणि अनोळखी जो आहे त्याच्यावर पुन्हा कुठं काही बोलायचं नाही, वाच्यता करायची नाही, म्हणजे अनोळखी तो तिथंच थांबला गेला. पण ही ज्या दिवशी घटना घडली 28 तारखेला आणि 29ला फिर्याद घेतली, म्हणून हा रमेश घुले नावाचा व्यक्ती याच्यानंतर पुन्हा कुठेही पिक्चरमध्ये आला नाही किंवा कुठेही यांनी परत पुन्हा कुठलं काम अवैध करण्यासाठी तो त्याच्यानंतर कुठला गुन्हा दाखल झाला नाही किंवा हा दिसला नाही. हा पहिला मुद्दा. म्हणजे पोलिसांनी वेळीच कारवाई केली त्या याच्यावर, म्हणून तो विषय संपला. पण त्याच्यानंतर 6 डिसेंबर रोजी आवाडा कंपनीच्या यार्डामध्ये काही गोष्टीचे धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, भांडणं झाले, अशी प्रथमदर्शी तुम्हाला सर्वांना दिसतं. पण याची सुद्धा सुरुवात कुठं झाली तर याची सुरुवात 29/11/2024 रोजी झाली.
29/11/24 रोजी खंडणी मागितली, 2 कोटीची खंडणी मागितली आणि त्याचा FIR कधी झाला? 11/12ला. म्हणजे खंडणी कधी मागितली? 29/11ला. 29/11ला जर खंडणी मागितली तर 29/11चा FIR पुढे झाला. पण त्याच्या मीनवाईल तुम्हाला सांगतो की त्याच्यात काय झालं, तर खंडणीची पूर्तता झाली नाही, खंडणी मिळाली नाही, पैशाचा व्यवहार ठरलेला मिळाला नाही. याच्यासाठी त्यांनी 6 डिसेंबरला त्या आवाडा कंपनीच्या तिथं जाऊन सगळे गुंड पाठवून मारामाऱ्या करणे, भांडणं करणे आणि दहशत निर्माण करण्याचं काम या सर्व 7 लोकांनी केलं. ह्याच्यावर ज्या तिथं वॉचमॅन ठेवलेले आहेत, ज्या कंपनीलाही कॉन्टॅक्ट दिलेला आहे, वॉचमॅनचं जी जी सिक्युरिटी द्यायची ही कंपनी जी आहे ते या कंपनीला जी कॉन्टॅक्ट दिलंय, ते हे कंपनीला जी कॉन्टॅक्ट दिलंय ते जी कंपनीला कॉन्टॅक्ट दिलंय तर ते कंपनीला दिलेलं कॉन्टॅक्ट कुणाच्या सांगण्याहून बीड जिल्ह्याच्या बाहेरच्या व्यक्तीला दिलंय. मस्साजोगची ग्रामपंचायत सुद्धा कॅपेबल आहे, केज तालुक्यात सुद्धा कंपन्या आहेत, जिथं केजला काम आहे तर त्याला कॉन्टॅक्ट देऊन त्यांना पैसे मिळवून हे कशासाठी हे काम केलं जातंय ही सुद्धा कुणीतरी बघितलं पाहिजे आणि या गोष्टीचा सुद्धा आपल्याला छडा लावला पाहिजे. आणि हा कोण आहे ज्याला या कंपनीचं सिक्युरिटी पुरविण्याचं कॉन्टॅक्ट दिलंय? मग केज तालुक्यात कोणी माणूस नव्हता का? मग हा कोण आहे? हा सुद्धा तपासण्याची वेळ आहे. आणि यांनी कॉन्टॅक्ट देताना माणसं कोण ठेवले? तर ठीक आहे, तर त्या ज्या सिक्युरिटीसाठी राहिलेले माणसं तिथं जी काही गार्ड होते, सोनवणे नावाचे काही गार्ड आहेत, काही बरेच काही गार्ड आहेत, तर या गार्डला मारहाण केली, जातीवाचक शिव्यागाळ केली, म्हणून ते 6 तारखेला गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला आले असता पोलिसनी काय केलं, साधा नॉमिनल एक गुन्हा दाखल करून घेतला आणि नॉमिनल गुन्हा दाखल करून काय केलं, त्यांना सोडून दिलं. डायरेक्ट म्हणजे कोर्ट सुद्धा नाही, डायरेक्ट सोडून दिलं. आणि त्या पोरांनी त्या मनात त्यांच्या राग ठेवून ज्यांचा कोण ही सगळा मास्टर माइंड आहे त्यांनी काय केलं तर त्यांनी त्यांना ही करायला लावलं आणि करायलाच्या नंतर यांनी 9 तारखेला परत पुन्हा ही त्याचा गुन्हा आहे, म्हणजे झालेला FIR, sorry हा FIR आहे. तर या FIRच्या माध्यमातून मी तुम्हाला 2 FIR दाखवले. म्हणजे या सर्व गोष्टीतून आपण सर्वजणांनी बोध घ्यायसारखा विषय आहे की ही घटना घडती कुठून, पहिले 28 मेला घडली, त्याच्यानंतर दुसरी 29/11ला खंडणी मागितली आणि त्याच्यानंतर 6 डिसेंबरला हे तिथं गेले. 6 डिसेंबरला त्यांचं काय झालं नाही, त्यांच्या मनात राग आला आणि हे जे कुणी आता खंडणीखोर आहेत यांचा कुणाकुणाला फोन आला मिनवाईल. म्हणजे माझं म्हणणं आहे की 29/11 पासून लय मागे गेला नाही 28/5ला, पण 29/11 पासून त्याने पोलीसच्या कुठल्या कुठल्या माणसाला केजला खंडन केली. 29/11ला आता जो खंडणीचा आरोपी जो जेलमध्ये आहे, जो पोलीस रिमांडमध्ये आहे, तो 29ला केजमध्ये होता. केजमध्ये त्यांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये एक रजिस्ट्री करून घेतली एका प्लॉटची.
त्याला कायच कमी पडलं कुठभर? केजला प्रॉडची रजिस्टर त्याच्याबरोबर कोण कोण होतं, 29/11 पासूनचे तरी CDR काढा, म्हणजे तुम्हाला सगळं कळल. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. 29/11 आणि 29/11ला जर खंडणी मागितली होती, शिव्या दिल्या होत्या, काय त्याचे काय काय झालं हे दिलं, तर मग 11-12 पर्यंत ही खंडणीचा गुन्हा जर दाखल झाला असता तर आमचा कदाचित संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाला नसता, मर्डर झाला नसता. ही सर्वात बाब चुकीची झाली. एवढंच नाही तर पुढे पुन्हा 6 तारखेला जी FIR दाखल केला तिथंच जर खंडणी किंवा जसा मागचा गुन्हा मी सांगितलं होता झालेला जे तुमच्या त्या ह्याच्यावर घुलेवर, तर त्याच्यावर झालेला गुन्हा जिथं जी खंडणीचा गुन्हा तिथं जी एकट्यावर FIR केला आणि त्याचा अनोळखी आरोपी सापडला नाही, त्या दिवशी जसा ऍक्शन घेतली तशी जर केज पोलिसांनी इथल्या DYSPनी महत्वाचं जर याच्यात अट्रॉसिटी दाखल करून घेतली असती तर कदाचित आमच्या देशमुख संतोष अण्णा देशमुख यांचा मर्डर झाला नसता. याला दोषी कोण, तर इथले DYSP सुद्धा तेवढेच दोषी असं माझं मत आहे. कारण DYSP बाकी काय करतात, तुम्ही काय करत नाही, मग ही सुद्धा सर्वात महत्वाची बाब आहे. 6 तारखेला गुन्हा करून घेतला नॉमिनल, ती पोरं ही 6 तारखेला ज्यावेळेस आले त्या 6 तारखेला कुठल्या कुठल्या PI ने त्यांच्या बरोबर होते. तो पाटील नावाचा PI फक्त निलंबन केलंय, त्याला सह आरोपी करा म्हणतोय मी. माझी दुसरी मागणी, याला सह आरोपी करा, सह आरोपी करा पहिल्या दिवशी म्हणतोय, पण पोलीस करतच नाहीत. मग यांचे सगळे डिटेल्स काढा, कॉल डिटेल काढा, तर कसा कशात आरोपी तो कळल. या मग 6 डिसेंबरला झालेल्या घटनेत तो परत 9 डिसेंबरला दुपारी 3 वाजता यांचं अपहरण केलं. अपहरण केलं ते केलं, टॉर्चर करू करू क्रूर हत्या केली. म्हणजे त्यांना माझं म्हणणं आहे की तुम्ही फक्त 302 खुनाचा गुन्हा नोंद केला, पण यांना टॉर्चर करून मारलं, यांना क्रूर हत्या केली, याच्या पद्धतीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. टॉर्चर करू करू मारलं याचा गुन्हा ॲडिशनल कलम याच्यात लागला पाहिजे, ते परत लागत नाही. ही सुद्धा माझी मागणी आज पोलीस यंत्रणेला आहे. त्याला टॉर्चर करून मारलेला गुन्हा धाड झाला पाहिजे. ही जर त्या दिवशी अट्रॉसिटी झाली, मग हा खंडणी ही सर्व सिक्वेन्स अशी झाली. याच्यानंतर पुढे मीडियाला विषय आला आणि 9 डिसेंबरच्या नंतर मीडियाला हे सर्व कळालं. पण याच्या अगोदरच्या 3 घटना आहेत, 4 घटना आहेत, याच्यात जर पोलीस यंत्रणेनं चांगल्या पद्धतीनं काम केलं असतं तर ही वेळ आली नसती असं मला वाटतंय. एवढंच नाही तर ही घटना घडली 3:30 वाजता, 3:30 वाजल्यापासून 4 वाजता धनंजय देशमुख पोलीस स्टेशनला गेले, माझ्या भावाला किडनॅपिंग केलेलं आहे आणि ह्याचं किडनॅपिंग झालं, ह्याला केलं कुणीतरी म्हणता ह्याच्या वेळेस जवळजवळ 30-32 फोन त्या विष्णू चाटे नावाच्या आरोपीचे आले आणि त्यांनी जवळपास ती फोन इकून एकाला दोघात झाले संबंध, तुझा भाऊ 2 मिनिटात येईल, पोलीस यंत्रणा सांगते तुझा भाऊ 2 मिनिटात येणार आहे, 4 मिनिटात येणार आहे, 6 वाजले तरी येत नाही. 6:30 6 वाजता त्यांना कळालं की धेटण्याला बॉडी सापडली. पोलीसलाच कशी कळाली धेटण्याला बॉडी म्हणून, हा सुद्धा माझा संशय. म्हणजे या पोलीस यंत्रणेतला ह्याच्यातला कोण सामील आहे त्याच्यात, पोलीस यंत्रणा कुठल्या कशानं मार्गावर त्याच्या होती? मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं. बरं, पोलीस यंत्रणा कळालं ते कळालं, पोलिसनी मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले PI गेले असं म्हणतात, ठीक आहे गेले. मग ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोक बसले होते मस्साजोग चार इकडे तिकडे हुडकून सगळे 150 लोक होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना, म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडीत टाकली, पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे धैटना पाठीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज, पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जी कर्मचारी आहेत, जे अधिकारी, त्याने दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. मग पोलिसनी कळमकड का नेली? ती कळंबला PM करायचं होता, कळंबच्या रस्त्यानं का वळवली ही सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर यू टर्न घेऊन केजच्या पोलीस दवाखान्यात ती बॉडी आली गेली. या सर्व घटना पोलिसावर जे असणाऱ्या यंत्रणेवर संशय घ्यायसारख्या आहेत. आणि याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगतो, ही पोलीस यंत्रणा जी होती ती जो कुणी महाजन नावाच्या एक अधिकाऱ्यांनी 2 आरोपी पहिल्यांदा पकडले गेले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे मोबाईल त्या गाडीत ठेवून पळून गेले. मला स्वतःला बोलले, जर पोलीस यंत्रणा असं सांगते की पोलिसांनी एका गाडीमध्ये मोबाईल ठेवले आणि ते दुसऱ्या दिशेला गेले म्हणून आम्हाला त्यांचं लोकेशन काढणं अवघड गेलं, तर मग पोलिसाला मोबाईल सापडले, सापडले का नाही पोलिसला मोबाईल? मग पोलिसनी ते मोबाईल मधलं रेकॉर्ड काढून काय काय त्यांनी केले, कुणाकुणाला फोन केले, त्यांनी कुणाला केले, इंटरकनेक्शन का जुळवलं नाही, हा सर्वात महत्वाचा विषय. आणि परत त्याच्यानंतर तिसरा आरोपी त्यांनी अटक केला बालेवाडीमधून. मी पहिल्या बाईटला 9 तारखेला संध्याकाळी 7:10 मी आपल्या चॅनलला सर्वांना बोललो. त्या दिवशी सांगितलं होतं की हा आरोपी जो आहे याचं कनेक्शन कुठं धाराशिव मार्गे पुण्याला लागते का बघा, कारण मला बोलण्यामागे काहीतरी लॉजिक होतं, पण त्याच्यावर कोणी सिरियस घेतलं नाही. आज याच्यावर जेव्हा म्हणतात की धाराशिवच्या मार्गेच तो पुण्याला सगळे आरोपी पुण्यात सापडतात, मग याचं काय लॉजिक आहे? खंडणीतला आरोपी पुण्याला सरेंडर होतो, तो म्हणतो मी इकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे गेलो, मी त्याची कहाणी पण सांगितली, तो कसा कसा कुठं कुठं गेला. मग तो ज्या दिवशी बाईट दिले 12:30 12 वाजता काहीतरी मीडियाला 31 तारखेला, तर त्या दिवशी बाईट दिल्याच्या नंतर तो बाईट देताना होता कुठं, कुणाच्या इथं होता? त्याला या आरोपीला, खंडणीतला आरोपी ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला 11 तारखेला गुन्हा नोंद झाला, 11 तारखेच्या नंतर मी परत एकदा मीडियाला बोललो होतो, आज मी परत सांगतो रिपीट, की 12 तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली.
मग पोलिसाला मध्ये बसून तो तिथून निघून गेलाय. 12 तारखेला या बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मग यांच्या बंगल्यावर पोलीस आणि हा जो खंडणीखोर आरोपी यांची भेट झाली 12 तारखेला. तर मग 12 तारखेला 12-13 समजा एका दिवस मागं पुढं, तर त्या दिवशी झाली भेट. तर मग तो पोलीस मध्ये आणि बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून. तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं? बरं, पोलीस यांना गार्ड आहे, हे कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षणाला गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर त्या गार्डला कळलं पाहिजे की तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्या बरोबर 24 घंटे राहणं. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहिले? जर याच्यावर गुन्हा नोंद झालाय तर हे आरोपी कसे राहिले? आणि हे मग ह्याचे फिरत फिरत कुठं नागपूरला गेले, कोणी म्हणलं नागपूरला होते, नागपूरला गेले, पचपंडी झालं, कुठं इथून झालं, दिंडोरी झालं, दिंडोरीहून पुणे आले, कुठं गोव्याला गेले, गोव्याहून कर्नाटक आले, कर्नाटकचं समर्थाचं दर्शन, तिथून पुण्याच्या घरात कुणाच्या थांबले. मग माझं म्हणणं असं आहे की हे जे आरोपी आहेत ते समजा खंडणीतल्या आरोपीवर अगोदर बोलू आपण. 11 तारखेला गुन्हा झालाय, खरं तर यांनी गडवीला मागच, पण ही FIR झाला 11 तारखेला, तेव्हापासून यांना कुणी कुणी मदत केली. 11 तारीख ते 31 तारीख जवळपास 18 दिवस, सॉरी 18 दिवस ना, 18 दिवस, 21 दिवस, 20 दिवस काय जी भरले, समजा तुमच्या 11 तारखेपासून 19 दिवस, 11 ते 31, 21 दिवस समजा, तर एवढे 21 दिवस या आरोपीला कुणी कुणी मदत केली. या सर्वांना सह आरोपी का केलं जात नाही किंवा ह्यांच्यावर मोकोकाला का लावला जात नाही? पोलीस म्हणतात, माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही मोकोकात लावणार, आम्ही सर्वांना न्याय देणार, शेवटच्या माणसा टक्करवर जाणार, मग का जात नाहीत? याला सुद्धा मोकोका लावला पाहिजे. ही सर्व केस पहिल्यांदा बीड पोलीस बघत होतं. बीड पोलिसाकडून ती काढून केस कुणाकडे दिली गेली? CID कडे दिली गेली. पहिल्यांदा मर्डरची, त्याच्यानंतर अट्रॉसिटी आणि ही खंडणी, हे तिन्ही केस परत पुन्हा CID कडे दिल्या गेल्या. मग आता बीड पोलीस म्हणायला मोकळे झाले की आमच्याकडे तपास नाही. परत SIT नेमली. SITचा योगायोग बघा, SIT कधी नेमली जाते? ज्या दिवशी अधिकारी सरेंडर, आपला आरोपी सरेंडर होतो त्या दिवशी SIT नेमली जाते. म्हणजे SITत कोण घ्यायचं याची SIT अगोदरच पाठवलेली, SITची घोषणा अगोदरच केलेली, SIT ही राज्यपालाकडे जी पाठवले नावं ती एकदा कन्फर्म झाले, आरोपीला वाटलं आता मला कुणी काही करू शकत नाही, म्हणून SIT एकदा त्याला फायनल झाली. 31 तारखेला ह्यांना कळालं SIT final झाली, राज्यपालाची सही झाली, 31ला डिक्लेअर, 30ला 1ला डिक्लेअर झाली. म्हणजे ज्यावेळेस का राज्यपालावर तर अगोदरच पाठवली असणार, राज्यपालाकडे गेली त्या सेम दिवशी नाही सही झाली.
म्हणजे अरे SITतले नाव फायनल करून घेतले आणि त्याच्यानंतर आरोपी सरेंडर झाला. CID मध्ये जे नेमलेत अधिकारी, CIDला आता CIDचे जे काही प्रमुख आहेत, या CIDच्या प्रमुखाला सुद्धा माझी विनंती आहे की बाबा तुम्ही सर्वजण एवढं बीड जिल्ह्यातला एवढा मोठा गंभीर असणाऱ्या प्रश्नाचं काम करताय, याच्यावर तुम्ही काम करताय, तर या सर्व गोष्टीतून आपण किती गांभीर्याने घेतलंय हे सुद्धा बघितलं पाहिजे. प्रशांत बुर्डे असं नाव आहे त्यांचं, SIDचे प्रमुख, ह्याचे CIDचे प्रमुख. मग त्यांनी CID म्हणून CID आपण आता मालिकेत CIDची मालिका सुद्धा बघत होतो कधी मी कधी कधी, त्याच्यातली CID आणि आपली प्रत्येक CID मध्ये काय आहे, तुमचं चाललंय काय, मोकोका लावायची पद्धत काय आहे? तर ज्याला समजा मर्डर केलाय 7 हजारावर मोकोका लावला की मग आमचं सर्वांचं लक्ष मोकोका लावला म्हणून शांत आम्ही, आणि मग ह्यांना आरोपी सोडायला मोकळे. मोकोका कधी लावला? 2 दिवस आज त्या ह्याचा काहीतरी एका 302 मध्ये आणि मर्डर खंडणीमध्ये असणारा जो आरोपी आहे त्याच्यावर सुद्धा आज PCR काय MCR काहीतरी मागितलं, त्याच्यावर काहीतरी कोर्टात आज हिअरिंग आहे चालू असेल अगर झाली असेल माहित नाही त्याचं काय ते. तर हे असताना ते केलं की मग त्याच्यावर हे दोन त्याच्यात आहेत. मग हे जे मोकोका लावताना ह्या 7 जणांवर 8 जणांवर लावला, तुम्ही एका सिद्धार्थ सोनवणे का काय त्याने टीप दिली म्हणून त्याला ऍड केलं, मग यांना कोणी कोणी केलं, साथ दिली, गाडी घेऊन कोण आलं, मी बोललो की गाडी पकडली, गाडीचा मालक कुठे आहे? या सर्व गोष्टीचा घटनाक्रम बघा, याच्यात कुठंही काही दिसत नाही. परत आता आज वेगळा आरोप ऐकला म्हणण्यापेक्षा वेगळ्या काही गोष्टी आहेत की पोलीस स्टेशनमध्ये कॉट दिले वगैरे ते ऐकलं होतं, मी त्याच्यावर कधी बोललो नाही. पण पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला VIP treatment मिळत असेल, गेवराईच्या पोलिसाला कोणी ब्लँकेट घेऊन जात असेल, आता मला कळालेली माहिती मी ऐकले तुमच्या समोरच मगाशी, आता मला पण एवढे डिटेल त्याच्यात माहित नाही, मी त्याचे पुरावे घेईन. मग हे जर लोकांच्या मनात संशय आहे तर तुम्ही का उघडं करत नाहीत पोलीसवाले, हे बघ कुठे कुणी काही नाही, हे बघा आरोपी, अरे काय होणार आहे, आरोपी जे आहे ते आरोपी तुमच्या तिथं आहे, तुम्ही कुणी गेवराईला ठेवले, कुणी बीडला ठेवले, कुणी कुठे ठेवले, ठीक आहे, तुम्ही तुमचा भाग आहे तपासाचा म्हणून तुम्ही वेगळे वेगळे ठेवले ते ओके. पण याच्यानंतर तुम्ही एक आरोपी जर ते सिद्धार्थ सोनवणेला मोकोकामध्ये घेतले, टीप दिली म्हणून, हे कुठं आलता आमचा संतोष अण्णा देशमुख यांनी त्यांनी सांगितलं म्हणून त्याला हे केलं. पण बाकी मग हे जे एवढा खंडणीतून सगळा गुन्हा घडला आहे, मग खंडणीच्या आरोपाला का आरोपीला 302 मध्ये येत नाही? खंडणीचा आरोपी जो आहे तो 302 मध्ये येत नाही, तो मोकोकामध्ये येत नाही, म्हणजे नेमकं काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे की उद्या काही करताना यांना एकच करायचंय की आम्ही मोकोका लावला, आम्ही 302 वर ही सगळे ऍड केले आणि सोडून सगळे दिले. या काळामध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशन आम्ही जिम्मेदारीने सांगतो, ज्या दिवशी 9 तारखेची घटना घडली त्या दिवशी गणेश मुंडे नावाचा PI मस्साजोगला काय करीत होता, त्याची ड्युटी होती, तो तिथं का आला? ह्याचं मोबाईल त्याचे CDR काढा, त्याचं लोकेशन काढा, कळल का नाही का आला? दराडे नावाचे जे PI आहेत ते दराडे नावाचे PI सुद्धा प्रत्येक माहिती SP ला देत होते, बारगळे साहेबाला घ्या, SP त्यांचा फोन यांचा की त्यांचा फोन तिकडे. ही दराडे नावाचे PI असं करतात. एवढंच नाही तर तुमचे दहीपळे नावाचे जे PI गेला आहेत ह्याच्यात तर सगळं पूर्ण ह्याच्यातच आहेत ती. ते म्हणजे काय त्याचं म्हणते डॉन पोलीस स्टेशनमध्ये असा जो एक पिक्चर मध्ये बघितलेलं बघा, पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी कपडे काढतोय, मस्त माल लावतोय, तसा आमचा दहीपळे जिम्मेदारीने सांगतो, संविधानिक पदावर जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर मी जिम्मेदारीने सांगतो, या दहीपळे नावचा अधिकारी पोलीस स्टेशनला वर्दी काढून फक्त पॅन्ट आणि बनेरवर बसलेला आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, हे तू कुणाचं काम करणार आहे, माझ्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा तू ताईचं करणार आहे का त्या बजेचं करणार आहे? पोलीस अधिकारीची भाषा आहे. ह्याच्या सर्वांचे गोष्टी सुद्धा त्यांनी बसलाय का नाही त्यावेळेस आता फुटेज इतक्या दिवसाचा मिळेल का नाही माहित नाही, पण तसं जर बघितलं तर कळल. मग हे जी आणि बांगर आता जी इथं गेवराईला जी प्रकार करतायत ते, मग हे सगळे अधिकारी ह्यांच्या सर्वांच्या CDR काढा. तुम्ही फक्त पाटला निलंबन केलं, आमचं लक्ष दुसरीकडे नेलं, दिला पाटील सोडून. मग याचा अर्थ सुद्धा असा आहे की तुम्हाला पाटील सोडून द्यायचाच होता का? मग ही सुद्धा संशय आमचा येतो. या सर्व घटनाक्रम करताना मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणार आहे. 6 डिसेंबरची सांगितली, 9 डिसेंबरची सांगितली, परत 29 डिसेंबर एक, परत पुन्हा तुम्हाला सांगतो की ह्या सर्व गोष्टी करताना 10 डिसेंबर रोजी सामान्य जनता रस्त्यावर उतरली आणि याच्यानंतर ती प्रेताचा विषय झाला आणि क्राईम ब्रँच प्रत्येक गुन्ह्याला अटक करतो म्हणजे कुठे गेलं, एक त्या दिवशी उचलून आणलं त्याने 11 तारखेला. याच्यानंतर परत पुन्हा जी 13 डिसेंबर रोजी जिल्हा बंदचा बीडला झालं. या सर्व घटना करताना तुम्ही केलं काय मग तेवढे दिवस? आज संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या 9 डिसेंबर रोजी झालेली आहे त्याच्या संदर्भात मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला काही सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये सर्व घटनाक्रम मी पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगणार आहे आणि याच्यात कसे कसे पोलीस यंत्रणेचं काय काय चाललेलं आहे, जेवढी मला माहिती मिळाली किंवा पोलीस यंत्रणा काय करते त्याच्या अनुषंगानुसार. पहिली घटना महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला किंवा सर्वांना असं वाटतंय की 9 डिसेंबर रोजी घडली, पण याची सुरुवात कुठं झाली असेल तर 28 मे 2024 रोजी झाली. 28 मे 2024 रोजी एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे 28ला खंडणी मागितली आणि 29ला गुन्हा दाखल झाला केजला.
रमेश घुले व अनवळखी एक, हा रमेश हा झालेला गुन्हा, हा झालेला FIR. Ramesh Ghule व अनवळखी एक असा आवाडा कंपनीचा जो सुनील केंदू शिंदे वय 42 याने कंप्लेंट दिली. 28/5ला कंप्लेंट दिल्याच्या नंतर रमेश घुलेला अटक झाली, जामीन झाली, पण अनवळखी कोण आहे ही आणखीही पोलिसांनी हुडकलेला नाही किंवा त्याच्यावर काही पोलीस बोलत नाहीये. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की यांना कुणीतरी सांगितलं आणि अनोळखी जो आहे त्याच्यावर पुन्हा कुठं काही बोलायचं नाही, वाच्यता करायची नाही, म्हणजे अनोळखी तो तिथंच थांबला गेला. पण ही ज्या दिवशी घटना घडली 28 तारखेला आणि 29ला फिर्याद घेतली, म्हणून हा रमेश घुले नावाचा व्यक्ती याच्यानंतर पुन्हा कुठेही पिक्चरमध्ये आला नाही किंवा कुठेही यांनी परत पुन्हा कुठलं काम अवैध करण्यासाठी तो त्याच्यानंतर कुठला गुन्हा दाखल झाला नाही किंवा हा दिसला नाही. हा पहिला मुद्दा. म्हणजे पोलिसांनी वेळीच कारवाई केली त्या याच्यावर, म्हणून तो विषय संपला. पण त्याच्यानंतर 6 डिसेंबर रोजी आवाडा कंपनीच्या यार्डामध्ये काही गोष्टीचे धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, भांडणं झाले, अशी प्रथमदर्शी तुम्हाला सर्वांना दिसतं. पण याची सुद्धा सुरुवात कुठं झाली तर याची सुरुवात 29/11/2024 रोजी झाली. 29/11/24 रोजी खंडणी मागितली, 2 कोटीची खंडणी मागितली आणि त्याचा FIR कधी झाला? 11/12ला. म्हणजे खंडणी कधी मागितली? 29/11ला. 29/11ला जर खंडणी मागितली तर 29/11चा FIR पुढे झाला. पण त्याच्या मीनवाईल तुम्हाला सांगतो की त्याच्यात काय झालं तर खंडणीची पूर्तता झाली नाही, खंडणी मिळाली नाही, पैशाचा व्यवहार ठरलेला मिळाला नाही. याच्यासाठी त्यांनी 6 डिसेंबरला त्या आवाडा कंपनीच्या तिथं जाऊन सगळे गुंड पाठवून मारामाऱ्या करणे, भांडणं करणे आणि दहशत निर्माण करण्याचं काम या सर्व 7 लोकांनी केलं. ह्याच्यावर ज्या तिथं वॉचमॅन ठेवलेले आहेत, ज्या कंपनीलाही कॉन्टॅक्ट दिलेला आहे, वॉचमॅनचं जी जी सिक्युरिटी द्यायची ही कंपनी जी आहे ते या कंपनीला जी कॉन्टॅक्ट दिलंय ते हे कंपनीला जी कॉन्टॅक्ट दिलंय ते जी कंपनीला कॉन्टॅक्ट दिलंय तर ते कंपनीला दिलेलं कॉन्टॅक्ट कुणाच्या सांगण्याहून बीड जिल्ह्याच्या बाहेरच्या व्यक्तीला दिलंय. मस्साजोगची ग्रामपंचायत सुद्धा कॅपेबल आहे, केज तालुक्यात सुद्धा कंपन्या आहेत, जिथं केजला काम आहे तर त्याला कॉन्टॅक्ट देऊन त्यांना पैसे मिळवून हे कशासाठी हे काम केलं जातंय ही सुद्धा कुणीतरी बघितलं पाहिजे आणि या गोष्टीचा सुद्धा आपल्याला छडा लावला पाहिजे. आणि हा कोण आहे ज्याला या कंपनीचं सिक्युरिटी पुरविण्याचं कॉन्टॅक्ट दिलंय?
मग केज तालुक्यात कोणी माणूस नव्हता का? मग हा कोण आहे? हा सुद्धा तपासण्याची वेळ आहे. आणि यांनी कॉन्टॅक्ट देताना माणसं कोण ठेवले? तर ठीक आहे, तर त्या ज्या सिक्युरिटीसाठी राहिलेले माणसं तिथं जी काही गार्ड होते, सोनवणे नावाचे काही गार्ड आहेत, काही बरेच काही गार्ड आहेत, तर या गार्डला मारहाण केली, जातीवाचक शिव्यागाळ केली, म्हणून ते 6 तारखेला गुन्हा नोंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला आले असता पोलिसनी काय केलं, साधा नॉमिनल एक गुन्हा दाखल करून घेतला. आणि नॉमिनल गुन्हा दाखल करून काय केलं, त्यांना सोडून दिलं. डायरेक्ट म्हणजे कोर्ट सुद्धा नाही, डायरेक्ट सोडून दिलं. आणि त्या पोरांनी त्या मनात त्यांच्या राग ठेवून ज्यांचा कोण ही सगळा मास्टर माइंड आहे त्यांनी काय केलं, तर त्यांनी त्यांना ही करायला लावलं. आणि करायलाच्या नंतर यांनी 9 तारखेला परत पुन्हा ही त्याचा गुन्हा आहे, म्हणजे झालेला FIR, sorry हा FIR आहे. तर या FIRच्या माध्यमातून मी तुम्हाला 2 FIR दाखवले. म्हणजे हे सर्व गोष्टीतून आपण सर्वजणांनी बोध घ्यायसारखा विषय आहे की ही घटना घडती कुठून, पहिले 28 मेला घडली, त्याच्यानंतर दुसरी 29/11 खंडणी मागितली आणि त्याच्यानंतर 6 डिसेंबरला हे तिथं गेले. 6 डिसेंबरला त्यांचं काय झालं नाही, मग त्यांच्या मनात राग आला आणि हे जे कुणी आता खंडणीखोर आहेत यांचा कुणाकुणाला फोन आला मिनवाईल. म्हणजे माझं म्हणणं आहे की 29/11 पासून लय मागे गेला नाही 28/5ला, पण 29/11 पासून त्याने पोलीसच्या कुठल्या कुठल्या माणसाला केजला खंडन केली. 29/11ला आता जो खंडणीचा आरोपी जो जेलमध्ये आहे, जो पोलीस रिमांडमध्ये आहे, तो 29ला केजमध्ये होता. केजमध्ये त्यांनी रजिस्ट्री ऑफिसमध्ये एक रजिस्ट्री करून घेतली एका प्लॉटची. त्याला कायच कमी पडलं कुठपर, केजला प्लॉटची रजिस्ट्री, त्याच्याबरोबर कोण कोण होतं. 29/11 पासूनचे तरी CDR काढा, म्हणजे तुम्हाला सगळं कळल. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. 29/11 आणि 29/11ला जर खंडणी मागितली होती, शिव्या दिल्या होत्या, काय त्याचे काय काय झालं हे दिलं, तर मग 11-12 पर्यंत ही खंडणीचा गुन्हा जर दाखल झाला असता तर आमचा कदाचित संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाला नसता, मर्डर झाला नसता. ही सर्वात बाब चुकीची झाली. एवढंच नाही तर पुढे पुन्हा 6 तारखेला जी FIR दाखल केला तिथंच जर खंडणी किंवा जसं